गणपती झाले, गौरी विसर्जन झालं की आपल्याला वेध लागतात ते पितृपक्षाचे. प्रत्येकाकडे काही ना काही पद्धतीने, कुठल्या ना कुठल्या पद्धतीने पितरांची सेवा ह्या 15 दिवसात आवर्जून केली जाते. तसं पाहिलं तर पितृपक्ष, पितर आणि श्राद्ध हा विषय खूप मोठा आहे. म्हणजे तो एका भागात संपेल असं मला वाटत नाही. पण आता येतोय पितृपक्ष, त्यावेळेला मी काय करू, असे प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. तर त्याच्यासाठी थोडीशी माहिती तुम्हाला देण्याचा माझा हा प्रयत्न आहे की पितृपक्षामध्ये महालय श्राद्ध करायचं. महालय श्राद्ध जे करतात ना, त्याच्यामध्ये आपल्या दिवंगत सर्व पितरांची नावं घेऊन त्या सर्वांना यथायोग्य पद्धतीने आपण त्यांना जल अर्पण करणं आणि अन्न अर्पण करणं म्हणजे महालय श्राद्ध आहे. मग ह्याच्यात आपले सगळे दिवंगत सगळे नातेवाईक हे या श्राद्धामध्ये येत असतात. जसं वर्षातनं एकदा आपण काहीतरी कार्यक्रम करतो आणि आपल्या सगळ्या नातेवाईकांना बोलवतो, त्यांना जेवा खायला घालतो, हे सगळं जिवंत असताना जसं करतो ना, तसं हे मृतांच्या बाबतीत आहे की माझे वडील, आजोबा, पणजोबा, आई, आजी, पणजी, आईचे वडील, आईचे आई, काका, काकू, मामा, आत्या, मावशा, हे जे आमचे सगळे नातेवाईक मंडळी आहेत आणि ह्यातली जी दिवंगत झालेली आहेत त्या सगळ्यांची आठवण काढून त्यांना त्या विशिष्ट तिथीला बोलावून त्यांची यथायोग्य सेवा करणं म्हणजे पितरांचं श्राद्ध करणं आहे. मग त्याच्यामध्ये समज गैरसमज पुष्कळ आहेत आपल्याकडे. मग पितरांमध्ये वडील, आजोबा, पणजोबा असे तिघांना आपण बोलवतो. खापर पणजोबा येत नाहीत. याचं कारण काय, तर वसु, रुद्र आणि आदित्य अशा तीन लोकांमध्ये वडील, आजोबा आणि पणजोबा असतात. हे तीन लोक म्हणजे वसुलोक, रुद्रलोक आणि आदित्य लोक. तर हे अष्टवसू, एकादश रुद्र आणि द्वादश आदित्य असे आपल्याकडे पूजले जातात आणि त्या लोकांमध्ये आमचे पितर असतात. पितर ह्या देवता आहेत, त्यांची यथायोग्य पद्धतीने पूजा करायची आहे आणि यथायोग्य त्यांचे आशीर्वाद मिळवायचे आहेत. आजकाल मी पाहतो खूप जणांकडे ह्या बाबतीत मनानेच काहीतरी केलं जातं. काही नाही, आज माझ्या वडिलांचं श्राद्ध होतं आणि म्हणून मी वृद्धाश्रमात जाऊन सगळ्यांना भरपूर जेवण देऊन आलो. बरोबर आहे, काही वाईट नाही केलं, अनाथांना जेवण दिलं, काही वाईट नाही केलं. पण हे सगळं करण्याच्या पूर्वी घरात आपल्या वडिलांचं स्मरण, त्यांना तर्पण आणि त्यांना संकल्प, की त्यांना सांगायचं की बाबा असं तुमच्यासाठी मी हे अन्नदान करतोय, हा माझा संकल्प आहे. आणि मग ते तुम्ही केलं तर त्यांना मिळणार आहे ना. तुम्ही घरात त्यांचं काहीच करणार नाही आणि उठून बाहेर जाऊन हजारो रुपये खर्च करून अन्नदान करता, तर ते पुण्य नाही का? तर पुण्य आहे, पण ते तुमच्या खाती जमा होतं.
कारण तुम्ही संकल्पच केलेला नाही आहे की मी हे पितरांसाठी करतोय म्हणून. तर तो संकल्प होणं, घरामध्ये थोडीशी त्यांची पूजा होणं आणि नंतर अन्नदान करणं हे योग्य आहे. ह्या पद्धतीने करायला हवं. नैवेद्य करताना सुद्धा खूप जणांकडे अशी पद्धत आहे की काही नाही, ताट वाढायचं आणि कौलावर ठेवायचं, टेरेसवर ठेवायचं, कावळा येऊन खाल्ला की पितर जेवले असा आमचा समज असतो. साफ चूक आहे ते, तसं नाही आहे. कावळ्यासाठी घास वेगळा आहे श्राद्धामध्ये सांगितलेला, त्यावेळेला त्या कावळ्याचा घास द्यायचा आहे. मग आम्हाला हे माहीतच नाही की पितर येतात कसे, पितर जातात कसे, पितर आपल्याला आशीर्वाद देतात कसे, माझे पितर पितृलोकात नक्की पोचले आहेत का अजून प्रेतलोकातच भटकतायत, हेही आम्हाला माहिती नसतं. आणि मग आम्ही केलेलं त्यांच्यापर्यंत पोचतच असं नाही. आणि मग आपण म्हणतो आम्ही केलं हो, पण आम्हाला काही त्याचं फळ नाही मिळालं. असं ज्या वेळेला आम्ही म्हणतो तर आपलं कुठेतरी त्रुटी आहे, आपलं काहीतरी चुकलंय असं आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि म्हणून तसा हा विषय खूप मोठा आहे, बोलणार आहेच मी ह्या विषयावरती. श्राद्ध आता चित्राव शास्त्रींनी त्यांच्या ग्रंथामध्ये आपल्याला 27 प्रकारची श्राद्ध करायला सांगितलेली आहे. म्हणजे कुठल्या तरी पद्धतीने करा, पण शास्त्रशुद्ध श्राद्ध तुम्ही करा. मग तुम्ही 28वा आणि 29वा प्रकार का काढता की जो मग आम्ही काय जाऊन अन्नदानच केलं, आम्ही काय जाऊन गाईला चारे देऊन आलो, आम्ही अमकच केलं. आपल्या मनाने करण्यापेक्षा त्या 27 प्रकारातला कुठला तरी एक प्रकार निवडा जो तुम्हाला सोयीचा आहे आणि त्यानुसार श्राद्ध करा, म्हणजे तुमच्या पितरांपर्यंत ती पोचतील. ही 27 प्रकार का सांगितलेत तर राजापासून भिकाऱ्यापर्यंत सगळ्यांना आपल्या पितरांची सेवा करता यावी म्हणून हे 27 प्रकार आपल्याकडे श्राद्धाचे सांगितलेले आहेत. की उत्तम श्राद्ध कुठलं आहे, तुमच्याकडे भरपूर पैसा आणि तुम्हाला करायची इच्छा आहे तर कमीत कमी 5 ब्राह्मण जेवायला सांगायचे. 5 ब्राह्मण जेवायला सांगायचे, त्यातले 3 आहेत वडील आजोबा पणजोबा पितृस्थानी आणि 2 आहेत त्या श्राद्धाला पितरांना घेऊन येणारे जे 2 देव आहेत, पुरुर आर्द्र नावाचे संज्ञक, कामकाल नावाचे संज्ञक, धुरीलोचन नावाचे संज्ञक, ही त्या देवतांची नावं आहेत. मग त्या त्या कुठलं श्राद्ध करताय त्यानुसार ते देव बोलावले जातात तिथे. मग लोक मला विचारतात की काय ब्राह्मणच जेवायला घालायला पाहिजे का, आम्ही एक 4 माणसं मित्र बोलवले जेवायला तर नाही का चालणार? तर कसं आहे की अग्नी हे देवाचं मुख आहे, कारण तुम्हाला देवाला काही द्यायचं झालं की तुम्ही हवन करता, अग्नीमध्ये हवन करता आणि अग्नी ते देवांपर्यंत पोहोचवतो आणि ते काम स्वाहा करते. अग्नीच्या ज्या 2 पत्नी आहेत, स्वाहा आणि स्वधा, तर तिथली स्वाहा ते काम करते. आणि मग पितरांसाठी तुम्ही जे काही करता ते पितरांपर्यंत पोहोचवण्याचं काम स्वधा करते. मग इथे ब्राह्मणच का जेवायला सांगायचं आहे, तर त्याच किंवा ब्राह्मणाला शिधा का द्यायचा आहे, तर त्याचं कारण असं आहे की जसं अग्नी हे देवाचं मुख आहे तसं ब्राह्मण हे पितराचं मुख आहे. आणि म्हणून पितरांसाठी म्हणून दोन ब्राह्मण सांगा, बाकीचे लोक जेवायला बोलवू नका असं माझं मुळीच म्हणणं नाही. अन्नदान भरपूर करा, अन्नदान सारखं पुण्य नाही. गरुड पुराणामध्ये याचा एक कथा आणि उल्लेख येऊन गेलेला आहे की रामाला अगस्त्य मुनींनी अन्नदानाचं महत्त्व सांगितलं. अर्थात ते इथे सांगत बसलो तर खूप मोठं विस्तृत होईल व्हिडिओ, परंतु सांगतो एवढं की अन्नदानाला महत्त्व आहेच, परंतु श्राद्धाच्या निमित्ताने किमान तुम्हाला दोन ब्राह्मण, किमान काय तुम्हाला जमतील ते 2, 3, 5, 1, ते त्यांना सांगायचं, कारण ते पितरांचं त्या क्षणी ते पितरांचं मुख आहे. मग तो असाच आहे, मग तो तसाच आहे, नका खोड्या काढत बसू, ते त्याचं कर्म त्याच्याशी, तो बघेल काय असेल ते. कारण तुम्हाला सांगतो की लोकांना ना करण्यापेक्षा शंकाच भरपूर असतात आणि ह्या शंकाच त्या काही वेळेला घात करतात की समोरचा काय करतो. म्हणजे देवळात गेल्यानंतर आहे ना, आमची दृष्टी त्या तबकावर असते देवापुढे ठेवलेल्या, किती नोटा पडतायत देवापुढे, किती लोक पैसे टाकतायत, या पुजाऱ्याला किती मिळत असेल. तू दुसऱ्याचे हिशोब कशाला करतोस, तुझं काय आहे ते बघ ना. तुझा हिशोब तुझा आधी पुरा झालाय का तो बघ ना. त्याचं कर्म तो बघेल ना, पण तू तुझं कर्तव्य त्या क्षणी पुरं केलंस की पितरांना त्या मुखातून अन्न दिलेलं आहेस. ब्राह्मणाच्या अंगात 24 तास तिथे पितर नसतात. तो त्या स्थानावर बसला की आपण पितरांना आवाहन करतो तेव्हा पितर तिथे येतात आणि त्याचं भोजन झाल्यानंतर उत्तिष्ठ पितरा म्हणून आम्ही जेव्हा म्हणतो की पितरांचं विसर्जन करतो त्यावेळेला ते पितर तिथनं निघून जातात. त्याचा उपयोग फक्त त्या पितरांना भोजन देण्यापुरेसा आहे, त्याच्यानंतर त्याची कर्म त्याच्याबरोबर आहे. त्यामुळे कोणाच्याही कर्मात खोलवर जायचं नाही, नाही त्या चौकशा करायच्या आणि मग हे कसं योग्य, तू आपल्याला सगळ्याच गोष्टी माहिती नसतात, आपण कसं योग्य आणि अयोग्य निवडणार. आपल्या पूर्वजांनी ज्या काही प्रथा ह्या पद्धती दिलेल्या आहेत घालून, त्याच्यामागे खूप कारणं आहेत आणि ही कारणं आम्हाला कळली पाहिजेत, तर आमची त्याच्याकडे बघण्याची दृष्टी बदलेल. पितर माझे पितर ही देवता आहे, त्यांना वसुरुद्र आदित्य लोकांमध्ये स्थान आहे, पण पितर ही देवता थोडी निकृष्ट का म्हटलेली आहे, तर त्यांचे अजून राग आणि लोभ हे पूर्ण संपलेले नाहीत. पितरांना आनंद पण होतो, पितरांना दुःख पण होतं, पितरांना राग पण येतो, कारण आपण जिवंत असताना आपले जे स्वभाव असतात त्याच्यात बदल व्हायला खूप वेळ लागतो आणि म्हणून तीन लोकांमधनं ते गेल्यानंतर त्यांची पूर्ण शुद्धी होते किंवा ह्या सगळ्यापासून ते मुक्त होतात आणि म्हणून मग चौथी पिढी मुक्त असं आपल्याला सांगितलेलं आहे. मग ती चौथी पिढी कुठे जाते, पुन्हा त्यांचं काय होतं, हा पुन्हा मोठा विषय आहे.
तो आत्ता मी सांगणारच नाही एवढ्या, पण एवढंच लक्षात ठेवा की आता पितृपक्ष येतोय तर यथायोग्य पद्धतीने आपल्याला ज्या पद्धतीने करणं शक्य आहे त्या पद्धतीने करा, पण आपल्या पद्धतीप्रमाणे श्राद्ध करा. उगाच श्राद्धाच्या दिवशी स्वतःची डोकी चालवून पितरांना काही न देता गावाला जेवायला घालू नका. त्याचा तुम्हाला उपयोग होईल, पितरांना काही उपयोग होणार नाहीत. आणि पितर क्रुद्ध झाले तर त्यांच्या इतकं वाईट राग कोणाचा नाही. शेवटी माणसाचा राग वाईट असतो ना, तसाच पितरांनाही आहे. मग त्याचे त्रास आपल्याला होतात. आणि म्हणून हल्ली बऱ्याच घरांमध्ये पाहतो आपण तर पितृदोष दिसतो की मग ज्योतिषी म्हणतात तुमच्या पत्रिकेमध्ये ना नारायण बळीचा योग आहे, तुमच्या पत्रिकेत त्रिपिंडी करायला पाहिजे तुमच्या, किंवा आपण म्हणतो हा यांचा धंदाच आहे हा. अहो यांचा धंदा नाहीये, तुमची पत्रिका सांगते की हे योग तुमच्या पत्रिकेत का आले, तर तुम्ही पितरांना शांत केलेलं नाहीये, त्यांना पोटभर घातलेलं नाही जेवायला. याचा अर्थ तुम्ही 24 तास त्यांचंच करत बसा असं नाही. बघा, वडील घरात बसलेले असतात, आपण दिवसात एकदा चौकशी करतो, आज झालं का जेवण, बरं वाटतंय का, बाकी आपापली कामं आपली चालूच असतात ना. तेव्हा वडील पण काही तुम्हाला काही बोलत नाहीत. मग तसंच वर्षातून एकदा दोनदा त्यांची चौकशी केल्यासारखंच हे सगळं करा. मनापासून त्यांच्यावर प्रेम केलेलं जिवंत असताना केलं तसंच गेल्यानंतरही करा, ते निश्चित तुम्हाला आशीर्वाद देतील. आणि ह्या श्राद्धाबद्दल बऱ्याच शंका लोकांच्या मनामध्ये असतात, त्याचं पुढच्या भागामध्ये अजून विवेचन मी करीन. तोपर्यंत नमस्कार.